कालू, WADA EXPRESS बघितली तुम्ही?
तुला बघा आलाय बघ, वाडा एक्सप्रेस वाला, न्यूज वाला बघा आलाय.
बघितली तुम्ही?
बघितली ना? हा.
WADA EXPRESS NEWS चांगली आहे ना?
हा. हा.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा असं सांग. बघ, सर्वजण बघायला आलेत तुला.
हा.
बघ इकडे सर्व बघायला आलेत बघ. कालू, तुझं नाव काय आहे? कालू ना? कालू ना नाव तुझं? कालू, बघ तुला बघायला आलेत बघ.
हे बघ, ये तो
बघ तिकडे बघायला आलेत बघ. घे.
हात देतो बघ.
घे माझा.
कालू.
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 कालू पाहिजे तुला?
तुला बघा आलाय बघ, वाडा एक्सप्रेस वाला, न्यूज वाला बघा आलाय.
बघितली तुम्ही?
बघितली ना? हा.
WADA EXPRESS NEWS चांगली आहे ना?
हा. हा.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा असं सांग. बघ, सर्वजण बघायला आलेत तुला.
हा.
बघ इकडे सर्व बघायला आलेत बघ. कालू, तुझं नाव काय आहे? कालू ना? कालू ना नाव तुझं?